नमस्कार मित्रांनो, माझं नाव Amit Patil, राहणार अमरावती जिल्हा. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपण आज के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा या प्लॉटमध्ये उभे आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दादालाड कापूस या पद्धतीने लावलेला होता, त्याबद्दल माहिती दिलेली होती. आज आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहे, तर आज इकडे व्हिडिओ शूट करत आहे. भरपूर दिवसापासून दादालाड कापूस तंत्रज्ञान या पद्धतीने जो कापूस लागवड केलेली आहे त्याचा पण व्हिडिओ आपण पोस्ट केलेला नाही आहे, परंतु लवकरच त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार. तर आज के डी एस नऊशे ब्याण्णव या व्हेरायटीबद्दल बोलू. तर या या पद्धतीत म्हणजे मी यामध्ये पट्टा पद्धत या पद्धतीने के डी एस नऊशे ब्याण्णव लागवड केलेली आहे. ट्रॅक्टरने पेरणी केल्यामुळे हे जे आपण मधातले तास बघत आहे, ह्या दोन तासातले अंतर कमी जास्त झालेले आहे. म्हणजे <clears throat> जवळपास दोन फुटाचे अंतर सोडायचा विचार होता, पण कुठे कुठे तीन फूट, कुठे अडीच फूट अशा पद्धतीने ते डिस्टन्स कमी जास्त झालेलं आहे. आणि या दोन सोयाबीनच्या दोन तासातले अंतर एक फूट आहे. म्हणजे डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो की मी कशा पद्धतीने हे केलं. तर आपलं जे हे तुरीचं तास आहे, या तुरीच्या तासाच्या साईडने दोन्ही दोन्ही सोयाबीनचे तास हे आपण मोकळे ठेवलेले आहे, आपण बघू शकता. डायरेक्ट आपण सात दातांचे जे ट्रॅक्टरचे पेरणी यंत्र आहे त्या यंत्राने आपण लागवड केलेली आहे, पेरणी केलेली आहे. तर जे मधात आपले दो दोन तुरीच्या मधात जे तासं राहतात ते टोटल सोयाबीनचे सहा तासं राहतात, तर आपण चारच तासं ठेवलेले आहे, कारण की ही व्हेरायटी जास्त फांद्या करणारी आहे. त्या कारणाने आपण हा प्रयोगच प्रयोगच म्हणावा लागेल, आपण प्रयोग केलेला आहे. तर हे बघू शकता, जिथे जागा सोडलेली आहे तिथे तण निघून आलेलं आहे.
हा प्लॉट म्हणजे <clears throat> मागच्या पंधरा दिवसापासून विदर्भात कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे <clears throat> हे इकडे बघू शकता आपण, इथे पाणी साचलेलं होतं आणि हे <clears throat> हे जे दिसत आहे हे हे पूर्ण क्षेत्र पाण्याने हे व्यापलेलं होतं. इकडे पण बघू शकता. यामुळे मित्रांनो आपलं जवळपास एक एकराचं <clears throat> नुकसान झालेलं आहे. आणि हा जो खंबा आहे या हा जो दुसऱ्या शेतकऱ्यांचा धुरा आहे तिथून एक हे नाली गेलेली आहे, तर त्यांनी पाणी काढून दिल्यामुळे आपलं आणखी नुकसान झालेलं आहे इकडून. तिथे पण आपण समोर दाखवूच. तर त्यामुळे आपलं थोडं <clears throat> सोयाबीन जे शेवटी दिसत आहे, मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे हे जे सोयाबीन आहे हे शेवटी ते आपलं कमी वाढ झालेली आहे तिथे, कारण पाण्यामुळे <clears throat> प कंटिन्यू पाण्यामुळे सोयाबीनच्या मुळांना <clears throat> nutrition घ्यायला वेळ मिळत नाही किंवा काय म्हणजे न्यूट्रिशनच मिळत नाही, त्यामुळे तिथे वाढ झालेली आहे. बाकी आपण बघू शकता इथे इथे दोन, आता या दो दोन आणि दोन हे सोयाबीनचे तास आहे, तर यामधलं डिस्टन्स कमी आहे, जवळपास दीड फूट आहे. <clears throat> तर इथे पूर्ण प्लॉट पॅक झालेला आहे. तर मी तुम्हाला फुलं दाखवण्याचा प्रयत्न करतो. के डी एस नऊशे ब्याण्णव सध्या फुलांची सुरुवात झालेली आहे, तर आपण बघू शकता एका झाडाला. तर अशा पद्धतीने हे फुले दुर्वा व्हेरायटी आहे. यामध्ये जवळपास अपेक्षित उत्पादन जे मला मी ठेवलं होतं ते यावर्षी पावसामुळे भरपूर नुकसान झालं, त्या कारणाने आपलं यावेळेस ये येणार नाही असं वाटत आहे. पण दरवर्षी जेवढं होते म्हणजे पारंपरिक पद्धतीने जे करत होते ते यावेळेस आता तेवढं येईल असा अंदाज आहे. म्हणजे एकरी सात क्विंटलचा ॲव्हरेज बसत होता, तर यावर्षी बघू आपण. तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये, पुढल्या नाही, आपलं जेव्हा काढणी राहील तेव्हा तुम्हाला कळवल्यात जाईल, तेव्हा व्हिडिओ अपलोड करील. तोपर्यंत तुम्ही बघू शकता हे इथे कमी झालं आहे, दाटला आहे, तर फुले दिसत नाही आहे. त्यामुळे ही व्हेरायटी थोडी हिला जेवढी जागा दिली तेवढी म्हणजे हे फांद्या करते, त्यामुळे आपण ही जागा सोडलेली होती. तर याचा रिझल्ट आपण बघू, काढणी का काढणी केल्यानंतर किती उत्पादन देते ते आपण बघू. आणि पावसामुळे सर्वच म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच नुकसान झालेलं आहे आणि विदर्भात बाकी बाकी तर आहेच, पण विदर्भात कंटिन्यू पाऊस चालू आहे मागच्या पंधरा दिवसापासून. आता दोन ते तीन दिवस झाले गॅप पडली आहे. तर त्या त्या कारणाने आता काही शेतीचे कामे झाले आहे. हा व्हिडिओ जास्त लांब न करता मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आतापर्यंत काय काय नियोजन केलं आहे, यामध्ये किती फवारे झालेले आहे, फवारे आणि काय काय पूर्ण आपण आतापर्यंत काय केलं आहे याला, तर त्या त्याचा त्याची संपूर्ण माहिती देतो. कोणता फवारा दिला आहे, काय दिला आहे आणि डव म्हणजे मशागत काय केलेली आहे, डवरे वगैरे काय दिले, कोळपणी काय केली, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ मोठा होईल त्या कारणाने इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you.